माजी महिला व बालकल्याण मंत्री तथा तिवसा मतदारसंघाच्या माजी आमदार ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांच्या विकास निधीतून निर्माणित कौंडण्यपूर भीमटेकडी येथील सभामंडपाचे लोकार्पण खासदार बळवंतराव वानखेडे यांच्या हस्ते करण्यात आले. माजी आमदार ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या, तर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण समितीचे माजी सभापती दिलीपराव काळबांडे स्वागताध्यक्ष होते. व्यासपीठावर प्रमुख अतिथी माजी महिला आणि बालकल्याण समितीच्या सभापती पूजाताई आमले, माजी सभापती शिल्पाताई हांडे, कौंडण्यपूर ग्रामपंचायतीचे सरपंच प्रेमदास राठोड, प्रज्ञशील धम्मविहार भीमटेकडीचे अध्यक्ष राजेंद्र नाखले, कोषाध्यक्ष प्राध्यापक पंकज वाघमारे, माजी नगराध्यक्ष वैभव वानखडे आदी मान्यवर उपस्थित होते. कौंडण्यपूर भीमटेकडी येथे अनेक वर्षांपासून बौद्ध धम्म उपासक उपासिकांची वर्दळ असते. त्यामुळे भीमटेकडीच्या विकासाची मागणी नागरिकांकडून केली जात होती. त्याचीच दखल घेत ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांच्या निधीतून या कामाला गती देण्यात आली आणि अखेर हे काम पूर्ण झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा यशोमतीताई ठाकूर यांनी यावेळी सभामंडपाच्या लोकार्पण प्रसंगी आपल्या शुभेच्छा व्यक्त करीत विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही दिली. नागरिकांच्या भावना समजून घेत माजी आमदार ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर या महिला आणि बालकल्याण मंत्री असताना त्यांच्या विकास निधीतून भीमटेकडीच्या सभामंडपासाठी निधी देण्यात आला. त्यातून निर्माणित सभामंडपाचे लोकार्पण खासदारांच्या हस्ते करण्यात आले. भीमटेकडीच्या सौंदर्यीकरणासाठी आपण सदैव कटिबद्ध राहू असे खासदार बळवंतराव वानखडे आणि माजी आमदार ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांनी यावेळी स्पष्ट केले. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.